सासवड पोलीस स्टेशनच्या हद्दीत गारवा हॉटेलसमोर आढळला मृतदेह. सासवड येथील एसटी स्टँडसमोर गारवा हॉटेलच्या बाजूला रविवार दिनांक 19 सकाळी साडेनऊच्या सुमारास ज्येष्ठ नागरिकाचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणी स्वप्नील भाऊसाहेब घुले राहणार कुंजीरवाडी तालुका हवेली यांनी सासवड पोलीस स्टेशन येथे खबर दिली. सदर पोलिसांनी घटनास्थळी पोलीस पाठवून दिले. पोलीस आल्यानंतर ओळख पटविण्याकरिता ओळखपत्र आहे का पाहणी केली, परंतु त्याची ओळख पटलेली नाही. सदर पुरुष इसमाचे अंदाजे वय वर्ष 70 ते 75 असून नाव पत्ता माहीत नाही. त्यास उपचारास कामे ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन सासवड ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. त्यावेळी डॉक्टरांनी त्या इसमास तपासून मयत घोषित केले. सदर मयताची ओळख पटलेली नाही. कोणाला या व्यक्तीची किंवा यांच्या नातेवाईकांची ओळख असेल तर सासवड पोलीस स्टेशन येथे संपर्क करावा. तपास सासवड पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार BN Gaikwad हे तपास करत आहेत. धन्यवाद.